असं म्हणजे संबोधलं गेलं होतं. काय म्हणणार?
नाही, कामं लोकांची करून त्यांनी निश्चितपणे आधुनिक भगीरथ व्हावं, आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना. परंतु अशा प्रकारे खालच्या पातळीवर टीका करून जर भगीरथ होण्याचा जर त्यांचा प्रयत्न असेल तर तो निश्चितपणे आमच्या पक्षाकडून हाणून पाडण्यात येईल, हे त्यांनी लक्षात घ्यावं.
काल पालकमंत्र्यांनी एक आरोप केला की खासदार omrajenimbalkar यांना तिकीट दिलं जात होतं, मी दहा कोटी रुपयाचा चेक दिलं, त्यामुळे यांना लोकसभेचं तिकीट मिळालं.
तर तुम्ही दहा कोटी रुपयाचा चेक दिला का वीस कोटी रुपयाचा चेक दिला आम्हाला माहीत नाही. तुमच्यासारखे असे असंख्य लोक पक्षाला निधी देत असतात, त्याच पद्धतीनं तुम्ही देखील दिला असेल, परंतु त्याची परतफेड म्हणून पक्षानं सुद्धा आपल्याला काय काय दिलं हे देखील त्यांनी खऱ्या अर्थानं जनतेला सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. मला आठवतंय की खासदारकीची इलेक्शन झाल्याच्या नंतर अगदी ओमराजे साहेब असतील, कैलास पाटील साहेब असतील, मी असेल, आम्ही तिघंसुद्धा खूप विनवणी केली उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना, अनिल देसाई साहेबांना, तानाजी सावंत यांना मंत्रिपद मिळावं आणि ते मिळालं देखील.
मुळात ही प्रेस
परंतु आपण आपल्या लक्षात असेल की भूममध्ये उद्धव साहेबांनी भाषणात सांगितलं, नुसतं सांगितलंच नाही तर त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली की चुकीचा माणूस मी त्या ठिकाणी मंत्रिपदी बसवला, या ठिकाणी लोकप्रतिनिधीमधून निवडला आणि त्यासाठी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. आणि म्हणूनच महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्यांना जे काय तीन चार महिन्याचं मंत्रिपद मिळालं होतं त्या मंत्रिपदाच्या काळामध्ये यांची असणारी वागणूक, त्यांच्याबद्दल असणाऱ्या तक्रारी हे पाहिल्याच्या नंतर त्यांना मंत्रिपद टाळलं गेलं, हे देखील त्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे.
मुळात ही जी प्रेस कॉन्फरन्स आहे ती ओमराजेंनी अ, खासदार साहेबांनी घेतली पाहिजे होती, कारण आरोप त्यांच्यावरती झाले.
omrajenimbalkar साहेब यांच्या वडिलावरती आरोप त्यांनी केले. मी एक राजे निंबाळकर कुटुंबियाचा सदस्य आहे. त्यांच्या वडिलावरती आरोप म्हणजे आमच्या राजे निंबाळकर कुटुंबियावरती आरोप आहेत असं मी समजतो आणि म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स मी स्वतः एकटा घेतो.
मग ते बोलणार आहेत का नाही यावर?
बोलतील ना, योग्य वेळ आल्यावर ते पण बोलतील.
त्यांनी एक असा आरोप केला की अ, ओमराजेंनी एखादी कंपनी काढून अ, एक शंभर एक पोरांना रोजगार दिलाय का? सावंत साहेबांनी आरोप केलाय. कामाला हाताला काम दिले का तरुणांच्या?
तरुणांच्या हाताला काम देण्याच्यासाठी जे जे काही शासन स्तरावरती प्रयत्न करणं गरजेचं असतं ते प्रयत्न आमच्या सगळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेले आहेत. प्रत्येक लोक लोकप्रतिनिधी हा स्वतःची कंपनी काढून लोकांना काम देत नसतो, हे देखील त्यांनी माहीत पाहिजे. त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, त्यांनी अशा अनेक कंपन्या काढाव्या. आमची तेवढी कंपनी काढण्याची काही परिस्थिती नाही, परंतु लोकांची कामं आणि शासन स्तरावरती पाठपुरावा करून ज्या काही कारखाने असतील म्हणा किंवा इतर अनुषंगिक गोष्टी असतील त्या करण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
काल पालकमंत्र्यांनी थेट आव्हान दिलेलं आहे खासदार साहेबांना की पाच वर्ष कार्यकालामध्ये तुम्ही किती विकास केले आणि मी दोन अडीच वर्षामध्ये किती विकास केला, यासाठी एका मंचावर यांनी त्यांनी आव्हान दिलेलं आहे, समोरासमोर
खासदार omrajenimbalkar आणि आमदार कैलास पाटील यांनी आपल्या जिल्ह्यासाठी जे वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणलं, त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला गेल्या दीड वर्षापासून आपण मंत्री आहात, आरोग्य खात्याचे मंत्री आहात. जरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय विभागाचं असलं तरी देखील त्या महाविद्यालयाला साधी जागा आपण बघून देऊ शकलेला नाही. त्यामुळं आपण ओमराजेंना प्रश्न विचारण्यापेक्षा आपण काय केलं या बाबतीत थोडासा आपण खुलासा केला तर बरं होईल असं मला वाटतं.
खासदारांनी आमदारांच्या टक्केवारीचा पण काल उहापोह केला, त्यांनी जोरदार टीका केली.
टक्केवारीचे जे आरोप त्यांच्यावर केले जातात ते आरोप आम्हालासुद्धा त्या ठिकाणी करता येतात. आपण कुठल्या पद्धतीनं कसं काय कोणाकडून गोळा केलं हे देखील आम्हाला माहिती आहे, त्या खोलात आम्ही जाऊ इच्छित नाही. परंतु एखादा मंत्री एखाद्या आमदार खासदारांना टक्केवारीची ज्यावेळेस भाषा करतो त्यावेळेस कुठंतरी त्या वातावरणात वाढलेला व्यक्ती असतो म्हणून तशा पद्धतीचा विचार करतो असं आम्हाला वाटतं.
एका स्टेजवर समोर येऊन हे सगळं खुलं करावं असं त्यांनी खुलं आव्हान दिलं.
आव्हान दिलेलं आहे.
या ना, कधी या म्हणा, आधी माझ्याबरोबर बोला, नंतर मग त्या दोघांबरोबर बोला. त्या दोघांना राहू द्या बाजूला, आधी माझ्यावर बोला म्हणून.
काल झालेल्या वक्तव्यानंतर कळंब, भूम आणि परंडा येथे निदर्शन झाली, पण उस्मानाबाद शहरामध्ये त्या वक्त्याच्या विरोधात निदर्शन नाही झाले.
पत्रकार परिषद घ्यायची होती म्हणून केलं नाही. ठीक आहे, आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही निषेध व्यक्त करतो ना.
आता लोकप्रतिनिधी एक नवीन प- पायंडा पडलाय की आपल्या प्रतिनिधीला बोलवून ते पीसी घ्यायची. लोकप्रतिनिधीला पत्रकाराशी बोलण्याचा वेळ नाही का सध्या?
मी पण लोकप्रतिनिधीच आहे ना,
नाही, पण सगळेच खासदार असतील, आमदार असतील किंवा.
ते पण घेतील ना. यापूर्वी काय त्यांनी घेतलं नाहीत का? घेतल्याच ना, ते पण घेतील. पण मला वाटतंय कुठंतरी खालच्या स्तरावर टीका करण्यापेक्षा जाऊन आपण हे जिल्ह्यामधले अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याच्या संदर्भातील प्रश्न असतील, यावरती बोलावं. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं आपण भावी खासदार म्हणून जे काही बॅनरबाजी करताय, ती बॅनरबाजी करत असताना आपल्याला जर उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे या पद्धतीनं आपण लोकांना सांगावं. अशा प्रकारची टीका करण्यापेक्षा मी काय केलं आहे हे जर सांगितलं तर त्यांनी बरं होईल.
डिसेंबर अखेर पाणी येईल का भैया?